तुम्ही लढा, आम्ही कपडे सांभाळतो. संजय राऊतांची पंतप्रधानांवर खरमरीत टीका. इंदिरा गांधींची का करून दिली आठवण? पहलगाम हल्ल्यानंतर भारतीय नागरिकांमध्ये पाकिस्तान विरोधात असंतोष आहे. पाकड्यांना धडा शिकवण्याची मागणी सातत्याने होते आहे. आज या हल्ल्याला दहा दिवस उलटून गेले आहेत. सीमेवर तणाव आहे. पाकिस्तानमध्ये युद्धाची तयारी स्पष्ट दिसत असताना आता शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. त्यांनी त्यांच्या नेतृत्व क्षमतेवरच निशाणा साधलेला आहे. पहलगाम हल्ल्यात निरपराध सत्तावीस लोक मारले गेले आहेत. देशात संतापाची लाट आहे आणि त्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लष्कराला जे काही करायचे ते करा अशी सूट दिली आहे. त्यावर खासदार राऊत यांनी पंतप्रधानांवर जळजळीत टीका केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्व गुण आणि क्षमतेवर त्यांनी प्रश्नचिन्ह उभे केले आहेत. तुम्ही लढा, आम्ही कपडे सांभाळतो असा हा प्रकार असल्याची खरमरीत टीका त्यांनी केली आहे. म्हणजे युद्धात उजवे ठरलो तर श्रेय घेण्यासाठी हे पुढे येतील, पण जर चूक झाली तर सैन्यावर खापर फोडतील. पंतप्रधानांमध्ये राजकीय नेतृत्व गुण नाही, जे होईल त्याची जबाबदारी घेण्याची कुवत नाही. हे पोकळ नेतृत्व असल्याचा घणाघात त्यांनी केला आहे. लष्कराला कारवाईसाठी मुभा दिली, तुम्ही लढा आम्ही कपडे सांभाळू असा हा प्रकार आहे. श्रेयासाठी पुढे आणि गडबड झाली तर मी तुमच्यावर विश्वास टाकला होता असं म्हणून ते नामा निराळे होतील, असा प्रहार संजय राऊत यांनी केला आहे.
अक्कल आहे. अमित शाह म्हणतात की चुन चुन कर मारेंगे, एक, एक को भी नहीं छोडेंगे. मुळात जे घडले त्याला जबाबदार गृहमंत्री आहे. जो प्रकार घडलेला आहे पहलगावला, जे सत्तावीस लोक निरपराध मारले गेले, ती जबाबदारी घेऊन अमित शहांनी राजीनामा द्यायला पाहिजे. ते राजीनामा देत नसते तर प्रधानमंत्र्यांनी त्यांना प्रायश्चित दिलं पाहिजे. आमचं विरोधी पक्षाचं संघटन सरकारचं समर्थन करताय, अहो करा, पण गृहमंत्र्यांचा राजीनामा मागा. कसले समर्थन करताय चुकांचं? चुन चुन मारा ना, आपको किसने रोका है? मारो. सबसे पहले जवाब दो, पुलवामा में चालीस जवान क्यों मरे और सत्ताईस निरपराध लोग जो मारे गए, जिसमें जैसे महाराष्ट्र के, वो क्यों मरे, उसका जवाब दीजिए. आप इस्तीफा दीजिए, जो बोलना है बोल दीजिए.
अ, राऊत साहेब, पण तुम्ही सातत्याने अमित शहांच्या राजीनाम्याची मागणी करतात, पण इंडिया अलायन्स असेल किंवा महाविकास आघाडी असेल, विशेषतः तुमच्या महाविकास आघाडीचे शिल्पकार शरद पवार हे म्हणतात की आम्ही सरकार बरोबर आहोत आणि एका बाजूला तुम्ही राजीनामा मागताय.
बघा, सरकार बरोबर म्हणजे सरकारच्या चुकांबरोबर आहात का? सरकारने ज्या चुका केलेल्या आहेत देशाच्या सुरक्षेसंदर्भात, त्याच्यावर कोणी बोलायचं?
शिवराज पाटलांचा राजीनामा घेतला होता तेव्हा शरद पवार साहेब होते मंत्रिमंडळात. शिवराज पाटलांनी बॉम्बस्फोट घडवले नव्हते ना, पण त्यांची नैतिक जबाबदारी. दिल्लीचे बॉम्बस्फोट जे घडले, शिवराज पाटलांचा राजीनामा घेतला गेला, लक्षात घ्या. काँग्रेसने आम्ही सरकारच्या बरोबर आहात काय, कोण असं कोण बोलताय, बोलू द्या त्यांना, आम्हीही सरकारच्या बरोबर आहोत, पण युद्ध तर सुरू करा. सरकार काय, सरकार राजकारणच करताय या सगळ्या गोष्टीचं करताय ना. काल पंतप्रधान सरकारच्या बरोबर आहोत, चोवीस तासामध्ये प्रधानमंत्री बिहारला गेले प्रचाराला, याचं समर्थन करणार का माननीय शरद पवार साहेब? काल प्रधानमंत्री मुंबईत आले, नऊ दहा तास फिल्मी सितारांच्यात रमले, प्रवचन दिलं. मुंबई मनोरंजनाची राजधानी आम्हाला माहिती आहे. शाहरुख खान, आमिर खान, ही नटी ती नटी तो नट समोर बसून टाळ्या वाजवत आहेत, याचं समर्थन आम्ही करायचं आहे का? बसा दिल्लीमध्ये. आणि स्ट्रॅटेजी सैन्यावर टाकलंय सगळं जबाबदारी, भारतीय सैन्यावर. इंदिरा गांधींनी सैन्यावर नाही टाकलं, निर्णय दिला, आदेश दिला, मला युद्ध करायचं. त्याला म्हणतात राजकीय इच्छाशक्ती. तुमच्याकडे आहे का ती? अशा सरकारचं समर्थन, सरकारचं समर्थन म्हणजे कमजोरीचं समर्थन, उडान टप्पूपणाचं समर्थन आणि टपोरीपणाचं समर्थन आहे. ज्यांच्या चेहऱ्यावर चिंतेची लकीर दिसत नाही. काल पहा प्रधानमंत्र्यांचा चेहरा तुम्ही. एखादा प्रधानमंत्री मी हा कार्यक्रम रद्द केला असता नटनट्यांबरोबरचा, एखाद्या प्रधानमंत्र्यांनी बिहारचा प्रचाराचा दौरा रद्द केला असता हो, पण ते फिरतायत मस्त मौला हरफन मौला. याच्यावरती आम्ही बोलणार. ज्यांना सरकारला समर्थन द्यायचं या सगळ्या गोष्टीबद्दल त्यांनी द्यावा. ते जनतेच्या भावनांशी खेळतायत. गृहमंत्री अमित शहा या सगळ्या घटनांना जबाबदार असतील तर त्यांचा राजीनामा प्रधानमंत्र्यांनी घ्यायला हवा.
म्हणजे विरोधी पक्षातच या सगळ्या मुद्द्यावर एकवाक्यता नाहीये.
नाही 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 ते बघा, मी आमची भूमिका सांगतोय. अमित शहा या सगळ्या गृहमंत्री देशाचे कोणी असतील, तुम्ही शिवराज पाटलांचा राजीनामा घेतला होता, आर आर पाटलांचा राजीनामा इथे दिला घेतला होता ना, मग आर आर पाटलांचा राजीनामा पवार साहेबांनी का घेतला होता? जर त्यांना अमित शहाचा राजीनामा नको आहे, मग महाराष्ट्रातल्या सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर लोकभावनेचा आदर करून माननीय शरद पवार साहेबांनी या राज्याचे गृहमंत्री असलेले आर आर पाटलांचा राजीनामा घेतला, काँग्रेसने विलासराव देशमुखांचा राजीनामा घेतला दहशतवादी हल्ल्यानंतर, हे विसरू नका. आणि माझ्याकडे प्रत्येक संदर्भ आहे, मी बोलतोय तर जनभावना आहेत आणि इतिहासाला धरून बोलतोय. आर आर पाटलांचा राजीनामा ज्याने घेतला, विलासरावांना राजीनामा द्यायला लागला, त्याच्यामुळे काही गरज नव्हती. मग त्यांनी अमित शहांचं समर्थन करू नये.
पण राऊत साहेब, या निमित्तानं किंवा या प्रकरणाच्या निमित्तानं शरद पवार हे भाजपशी जुळवून घेत आहेत.
नाही, मला मला तसं वाटत नाही, मी तसं म्हणणार नाही. पण सरकार ज्या पद्धतीच्या चुका करते आणि केलेल्या आहेत आणि ज्यांच्यामुळे सत्तावीस निरपराध मारले गेले आहेत, त्या चुकांचं समर्थन करणं हा अपराध आहे.
Bureau report, S B N Marathi.